हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी नवीन रेसिपी शेअर करणार आहे. आज मी बनवते आहे लाडू. लाडू बनवण्यासाठी मी घेतलं आहे 1 किलो खोबरं, 1 किलो खारीक. हे लाडू बनवण्यासाठी मी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. 1 किलो गूळ घेतला आहे. तुम्ही बघू शकतात की गूळ मी बारीक करून घेतला आहे. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहेत. 100 ग्रॅम बदाम, काजू, डिंक हे प्रमाण मी घेतलं आहे. त्यानंतर मी इथे लाडू बनवण्यासाठी मी गावरान तूपही घेतलं आहे. त्यानंतर मी सर्वात आधी जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते तुपामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. मी इथं डिंकसुद्धा छान तळून घेतला आहे आणि डिंक तळून झाल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स दाखवते. मनुके आहेत, बदाम आहेत, मेथ्या आहेत, गोडंबी आहे, खसखस, काजू, डिंक हे सगळं मी घेतले. हे सगळे ड्रायफ्रूट्स मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये हे दळून होईपर्यंत मी एका छोट्या कढईमध्ये खसखस भाजून घेतली आहे आणि मग गुळाचा पाक बनवून घेतला आहे तुपामध्ये. त्यानंतर खारीक खोबरं जे आहे ते एका मोठ्या कढईमध्ये घेऊन त्यामध्ये दळलेले सगळे ड्रायफ्रूट्स, मेथी व आपण बनवलेलं तूप गुळाचा पाक हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे छान एकत्र झालं की मग त्याचे आपण लाडू बनवणार आहेत.
तर मग अशा प्रकारे मी लाडू बनवायला घेतले आहेत. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही लाडू बनवू शकतात. तुम्हाला हे लाडूची रेसिपी कशी वाटली मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.